अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. 3 शुभ राजयोग जुळून आल्याने 14 दिवस या राशींना होणार धनलाभ. शुक्रदेवाच्या कृपेने मिळू शकतो प्रचंड पैसा. शुक्राने नुकतेच 3 शुभ राजयोग घडवून आणले आहेत. त्यामुळे काही राशींना मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. शुक्र ग्रहाला वैभव, धनदौलत, सुख सुविधा, भोग विलास आणि प्रेमाचा कारक ग्रह मानला जातो. हा असा महत्त्वपूर्ण ग्रह आहे ज्याच्या शुभ प्रभावामुळे एखादा व्यक्ती राजासारखे आलिशान जीवन जगू शकतो. शुक्राचे मीन राशीत 31 मार्चला गोचर झाले आहे. सध्या शुक्र गुरुच्या मीन राशीतून गोचर करत आहे. मीन ही शुक्राची उच्च रास मानली जाते, त्यामुळे हे गोचर खास आहे. 23 एप्रिलपर्यंत शुक्र मीन राशीत असेल. यासह शुक्राची या राशीत राहूबरोबर युती झाली आहे. यासह शुक्राने 3 राजयोगही निर्माण केले आहे. शुक्राने लक्ष्मीनारायण राजयोग, विपरीत राजयोग आणि मालव्य राजयोग असे 3 राजयोग घडवून आणले आहे. त्यामुळे काही राशींना अपार यश, सुख आणि पैसा मिळण्याची शक्यता आहे. चला तर पाहूयात कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी. 3 राजयोगाच्या निर्मितीमुळे तूळ राशीच्या लोकांना मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होऊ शकते. तुम्हाला काही चांगली बातमी देखील मिळू शकते. यावेळी तुम्हाला न्यायालयीन प्रकरणांमध्ये यश मिळू शकते. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी अनेक नवीन संधी मिळू शकतात. धनु राशीच्या लोकांना 3 राजयोगाच्या निर्मितीमुळे सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतात. तुमची आर्थिक स्थिती चांगली होण्याची शक्यता आहे. करिअर आणि व्यवसायात नवीन संधी मिळू शकतात. व्यावसायिक लोकांना अधिक यश मिळू शकते. तसेच भागीदारीत केलेल्या व्यवसायातही नफा मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. 3 राजयोगाच्या निर्मितीमुळे मिथुन राशीच्या लोकांना मोठा लाभ मिळू शकतो. करिअर आणि नोकरदार लोकांना यावेळी प्रगती दिसून येऊ शकते. या काळात रखडलेली कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे. यावेळी अनेक प्रकारच्या सकारात्मक गोष्टी घडू शकतात. वरील लेख हा प्राप्त माहितीवर आधारित आहे. आम्ही या माहितीचा कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून.